तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पेपर चालू होते त्यामुळे जास्त ब्लॉग्स नाही बनवत होतो आणि आज युनिट टेस्टचा लास्ट पेपर झाला आणि ब्लॉग्स बनवावं असं वाटतंय. आता तळ्यात आहे, कॉलेजमधूनच सुटलो आहे आणि जस्ट तळ्यात आलो आहे, घरी जायला निघालो आणि हरिश्चंद्रला कॉल आला की भाजी घेऊन ये येताना, तर भाजी घेतोय तो आणि आमची गाडी इथे लावले. निघू आता घरी. अवघा तला आमचा तला, आमचा तालुका. तर निघालोय आणि घरी जाऊन बनवू आजचा ब्लॉग, कसा ते पुढं सांगेन तुम्हाला. तर भाजी बघा काय काय घेतले, गाजर, वांगा आणि फ्लावर. आणि मित्रांनो, आता बँजोचे ब्लॉग्स थोडेसे कमी होतील आपले, कारण ऑर्डर्स संपलेले आहेत. पावसाला स्टार्ट झाला आहे आता, डायरेक्ट बहुतेक गणपतीपासून बँजोचे ब्लॉग स्टार्ट होतील आणि खालूबाजा आपला नारली पौर्णिमेपासून स्टार्ट होतो. त्यामुळे बँजोचे ब्लॉग्स संपलेत, आपले नॉर्मली ब्लॉग्स आता बघायला मिळतील. आणि एक आनंदाची बातमी ती म्हणजे आपला फर्स्ट पेमेंट झाला आहे. सो सर्वांना खूप खूप thank you, ज्यांनी माझे ब्लॉग्स बघतात, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना खूप खूप thank you. आणि किती झाला आहे ते पण मी तुम्हाला सांगेन, कुठला तरी स्पेशल ब्लॉग बनवू आपण. त्या पेमेंटमधून मी काहीतरी वस्तू पण घेणार आहे आपल्या ब्लॉगिंग चॅनलसाठी, ते पण तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल.
हे तसं पण जावं आपल्याला, तसं जावंच आहे.
जायला चल,
हा मोठं मग यावं. चावी घेतलीस काय?
चावी हो घेतली. चल, खरेदी चालू आहे हरिश्चंद्रजी, तोपर्यंत तुमच्याकडे बोलत होतो. काय
पट्ट नाही म्हणा भेट कमराला लावायला.
पॅन्ट घालतंय आता, काय काम आहे?
खूप या करायचं आहे. आधार कार्ड प्रिंट काढायचं आहे.
अच्छा अच्छा, फायनली खरेदी झाले.
काय खरेदी केली बाबा हे काय?
<laughs> चायनीज वगैरे पण घेतलं.
चायनीज घेतले, भाजी घेतली, पट्टच नाही भेटलो.
तर चला आता निघतोय घरी जायला.
हा ताप ताप ए थोपाव थोपाव कसं चाललो वाशी?
तर पोचलेलो आहोत आमच्या गावामध्ये.
यो गाव आमचं दाखव, माझं मना पण दाखव.
<laughs>
आणि यो आमचो
रेनकोट घातलं पावसासाठी आणि पाऊसच नाही आलो.
यो आमचो वाशेवेली गाव. आणि या वाशेवेली कोलीवाड्यामध्ये आमचा आता प्रवेश झालेलो आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
<laughs> आमर चला जाऊया घरा. पोरं खेळतात वाटतं, गेलो तर जाण खेळावला, ब्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
तर मस्त तू भाजी घे, मी पाणी घे.
A few moments later.
तर मित्रांनो, येऊन फ्रेश वगैरे झालोय आणि सरळ खेळायला निघालोय, क्रिकेट खेळायला. ते बघा तिकडे मैदान भरलंय.
कारण आज आमच्या कोलीवाड्यात आहे ना, पूर्ण कोलीवाड्याची मीटिंग आहे. गावासाठी सदस्य ठरवणार आहेत, अध्यक्ष वगैरे. त्यामुळे मुंबईकर मंडळी पण गावात आले. सो त्यामुळे पब्लिक भरपूर, म्हणजे सगळी पब्लिक गावात आहे आणि पोरं पण आलीत मुंबईवरून वगैरे. तर आपल्या खेळायच्या मैदानात पण गर्दी आज खूप दिवसांनी खूप गर्दी आहे. तर मी पण चाललो आहे खेळायला, खेळण्याचा ब्लॉग बनवूया आज. तर चला, ये म्हणा पण घ्या कुणाचे तरी.
आणि आता नवीन मॅच चालू होणार आहे पुन्हा एकदा.
बॉल पण नाही दिसत. मना घ्या कुणाचे तरी.
आता टीम वरून घ्यायचं आहे, दोन टीम सेम सेम करा.
हां, वरून घेतात
हे गाय, दोन टीम स्टार्ट.
आपले सबस्क्रायबर्स. अरे नाही भेटायचं तुम्हाला बॉल. तर आता पोरं वरून घेत आहेत, दोन टीम बनवत आहेत. दोन टीम बनवण्यासाठी नावं ठरवायची असतात दोघांनी, ती आता ठरवायला आलो आम्ही. काय ठेवायचं? तू धोनी, मी रायना. चला ते नावं कुणाच्या टीममध्ये जातं बघूया. दोन मेंबर तिथं बसले असतील ओढून घेण्यासाठी. तुमच्या इकडे पण ऐसा वरून घेतात काय ते सांगा कमेंटमध्ये.
बोल चल बोल. 33 का 93 किती पाहिजे? जास्त पैसे नाही. पैशाला जास्त महत्व आहे. 33 का 93.
ते दोघं वरलेलं जाता घरी दोन साईडला, दोन त्यांच्या टीमीतनं.
33 का 93.
हे आपण एक काम करू, पैसे आपल्याला जास्त पाहिजे म्हणजे आपण एक काम करू, 93 घेऊ. हा? कमी घेऊया. 93, 93 रुपये.
93.
करोड रुपये का
आम्हाला घ्या, आम्हाला घ्या. धोनी का रायना?
हे मोठा प्लेअर.
आवा देवा, कोण कोण आहो तुम्ही? नारायण, धोनी का रायना?
धोनी का रायना बड़े प्लेयर है.
आम्ही दोघं आले.
धोनी या रायना?
यार ना.
रायना क्या चाहिए?
रायना, रायना का धोनी?
बॅट का बॉल?
नाही, तू बोल.
आग लागली याच्या तोंडात.
ए रुकना यार, ए लाइन से जाओ,
अरे आमचा होऊन दे आधी.
बोल रहा हूँ, रायना या धोनी?
नमस्कार मित्रांनो, आता मी दोन शब्द
रायना चाहिए तेंदुलकर को.
रायना मी तर मग रायना मी आहे.
अरे इधर आओ, टटकरी के. रायना इधर आ गया अभी.
हो, फायनली दोन टीम सिलेक्टेड, दोन टीम झालेल्या आहेत आणि आता टॉस पहिले उडवतील. ये कॅप्टन, कॅप्टन.
अरे मावशीने उडवा ए
हा
का माहिती का नू?
ए लवू ये कॅमेरा तर मला पण व्हायचं दिसून दे. आग लागली याने कत फेकलो.
हो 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 हो. आता काय
बॉल दिसतोय ना.
अरे घे रांडाचा टाइम कमी झाला.
आग लागली, फोन आलो तुला पण.
काय घेऊ?
बाजू बाजू बाजू.
आने वाला है खाता.
तर त्यांच्या टीमचा आलेला आहे, आमच्या टीमचा टॉस हरलेलो आहे आम्ही.
ए काय बोलतो 500.
हा दोघात 200, जिंकेल त्याला 100 रुपये. आज पोरं मस्त भरपूर आहेत.
अबे ये दोन दोन
आणि आमचा आंबा आहे, आंब्याखाली टीम सिलेक्शन झाला. आमच्या टीमची बॅटिंग आले, त्यांनी टॉस जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि आमचे दोन प्लेयर बघा, पहिले ओपनिंग बॅट्समन हर्षद दुरे, आमच्या गावचा खेळाडू, आणि ह्याची पण बॅटिंग आज तुम्हाला बघायला भेटेल.
अजित
पहिला चेंडू बघूया आपण, नवीनच बॉल आहे.
हे वर किती वर? हे 10 वर का 20 वर? 4 वर बॉलर किती?
4 ओव्हरचा सामना राहील.
मुंबई कैसे खेलते हैं आणि कैसे खेलते समजा.
पहिलाच वनडे. चौकास चौकास. हा बॅटिंग संपलेली आहे आणि फक्त 4 ओव्हरला 27ला आम्ही विन दिलेली आहे. हे फिल्डिंगवालं देणं हरवत आहे आम्हाला. तर आता आम्ही फिल्डिंगला चाललोय मैदानात.
लास्टपर्यंत मी खेळत होतो, जीव तोडून खेळत होतो, संघासाठी खेळत होतो, पण हे काय मुलं कॅचवर आउट होत होती, म्हणून मला स्ट्राईक नाही भेटत होती.
काय 27 रन फिल्डिंगला कधी लागायचं आहे. वाव, इथून गाव बघा किती मस्त दिसतंय आमचा.
2ला 4 पाहिजे.
गेलो डॉट आहे, कॅच आहे आरामात.
राऊंड आम्ही जिंकलेलो आहोत, जाम आनंद झाला आम्हाला. येस अक्षय, तुला कसं वाटतंय?
मस्त, मला पण वाटतं.
हे तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही हरलो?
जबरदस्त बॉलिंग आणि शाबास, त्याला गारगार वाटतंय.
One the best. ए जा, ए जा.
तर आता दुसऱ्या राऊंडची तयारी.
तेच तेच महत्वाचं होतं. किती होतं?
आमच्या मैदानाच्या बाजूलाच बघा लहान पोरं तर बुजाच्या होड्या बनवून खेळत आहेत. सौरभ पाण्यात का सोडशी? हा बघा इकडे मैदान आहे, इकडे पोरं खेळत आहेत मस्त. काय रे करता? आम्ही पण मस्त लहान असताना अशाच होड्या बनवून खेळायचो. होडी बनवतात. कुणाची होडी आहे?
माझी.
संकेतची. जिंकलो त्याची प्रत्येकाला थंडी भेटल्यात. अजून एक मॅच करले हो.
पाणी दे,
प्रत्येकाला एक एक थंडा घेतलेला आहे. आम्ही जिंकलो त्या पैशाने. तर अशी छोटी छोट्या पार्ट्या होत असतात आमच्या क्रिकेट जिंकून. काला दे काला काला वाटणी म्हणा पण भेटते. सगळ्यांची मेहनत, मजा असते थंडा पिण्याची. आमच्या सागर मेंदार करतो दुकान.
आणि दाद्या पीस.
तर चंद्रकांत खालू यांच्या होडीची कामं चालू आहेत. तिकडे धंदा बंद आहे तोपर्यंत मग होडींची कामं, इकडे पण कामं, होड्यांची कामं चालू केली.
तर मित्रांनो, कॉलेजमधून सुटलो आणि व्लॉग स्टार्ट केलेला आणि मग क्रिकेट वगैरे खेळायला आलो. आणि आमच्या बंदरावरचं वातावरण प्लस आमचा तुम्हाला बाहेरून गाव किती सुंदर दिसतोय आणि पावसाळ्यात तर जरा हिरवंगार पण झालं आहे, अजून होईल पुढे पुढं आणि आणखीन सुंदर दिसेल निसर्ग. सो सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन व्हिडिओज मी अपलोड करत राहीन, कारण आपले कॉल संपलेत आणि जेवढा बँजोचा बॅकअप होता ना माझ्याकडे तो पण अपलोड करून झाला आहे. सो आता असेच ब्लॉग्स येत राहतील तुमच्यासाठी. आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग. आणि या व्हिडिओमध्ये आता एवढंच, बंदरावरती येऊन एंड करतोय. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इथपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.